पिंपरी चिंचवड शहराचे स्थानिक आमदार, खासदार व प्रशासक कंत्राटी टक्केवारीवर गुंग. नैसर्गिक ओढे, नाले, जलप्रवाह मुजवून बिल्डरांच्या घशात घालून असुरी विकास केल्याचा परिणाम म्हणून काल झालेल्या पावसात रोडवर गटारगंगा वाहत होती. याला सर्वस्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन व कार्यकर्ते जबाबदार आहेत. हे जर असंच चालू राहिलं तर मुंबईला तुंबई म्हणणारे पुणेकर पुण्याचीही तुंबई होताना हातावर हात ठेवून पुण्याची जनता बघणार का? प्रशासनाने घरोघरी कचरा जमा करण्यासाठी व रस्ते साफसफाईसाठी करोडो रुपयाचे कंत्राट खाजगी संस्थेस देऊनही आज परिस्थिती नाले, रस्त्यावर प्लॅस्टिकच्या कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. यावर प्रशासनाचे व स्थानिक आमदार खासदारांचे काय नियंत्रण आहे का, की फक्त टक्केवारीत ते आनंदी आहेत का? सिमेंटचे जंगल उभे करून कोणता व कोणाचा विकास करत आहेत हे सुजाण जनतेला माहिती आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून आपापली घरे भरण्याचा सपाटा चालू आहे. याला विकासाचे गोंडस नाव देऊन जनतेची दिशाभूल करणे चालू आहे. पण नैसर्गिक आपत्तीमुळे सर्वसामान्य जनतेचे जीव जात आहेत. याच्याकडे प्रशासक व राज्यकर्ते गंभीरतेने कधी पाहणार व काय तोडगा काढणार, असे प्रकट मत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटनेच्या पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा माननीय सौ प्रफुल्ला शैलेंद्र मोतलिंग यांनी व्यक्त केले.